6 वाजता आम्ही आलो होतो. हे बघा, फुल भरलेलं आहे, वरती गमेल आहे. आणि Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही आलोय कोकणात आणि गावाला मस्त मजा करतोय आणि चाललोय आता रातांबे आणायला. चला तर रातांबे आणायला. पप्पा, रेयांश आणि मी आता चाललोय सकाळ सकाळच रातांबे आणायला. पप्पा आणि रेयांश पुढे चालतात आहेत, धावतोय रेयांश आमचा, खूप एन्जॉय करतोय kokan, खरंच मस्त वाटतंय. सकाळ सकाळच वातावरण एकदम सुंदर, म्हणजे काय म्हणाल, एकदम फ्रेश हवा अशी आपण घेतोय. चाललोय, पूर्ण जंगलातून वाट आहे. जवळजवळ 25 ते 30 मिनिटाचा ट्रेक केला. ॲक्च्युली त्याला ट्रेकच म्हणावं लागेल, कारण पूर्ण अशी जंगलातून आणि अशी चढणीची वाट आहे आणि ती वाट चढून आपल्याला आता वरती जावं लागतं. हे बघा, खाली आणि वरती पूर्ण जंगलाच्या मधून आपल्याला हा ट्रेक करत जावं लागतं. सकाळच्या सूर्याची किरणं पडतात आणि आम्ही आता आमच्या बागेमध्ये प्रवेश करतोय. बघतो तर काय काहीच नाही आहे, कारण काजू वगैरे संपल्या होत्या. 2-3 दिवस अगोदर पाऊस खूप सारा लागला होता आणि त्यामुळे आंबे पण गळाले होते आणि माकडांचा पण त्रास खूप आहे इकडे, कारण माकडं आली तर जवळजवळ 25-30 माकडं एकदम येतात आणि पूर्ण वाट लावून टाकतात. आमचं कोकमचं झाड आहे. आता आलं कोकम काढायला. ही सगळी झाडं उगवलेली आहेत त्यांच्या बियांमुळे, छोटी छोटी झाडं. पाण्याची टाकी मागच्या वेळेला गवारडा जेव्हा आम्हाला दिसला त्यावेळेला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. हे एक कोकमचं झाड आहे. आंबे काहीच नाही, सगळे आंब्याची झाडं आहेत. हापूस आंब्याची कलम आहेत, काहीच नाही या वेळेला. पावसामुळे सगळ्यांची वाट लागलेली आहे, कारण पाऊस, वादळ, वारा आणि त्यात माकडं, मंकीज मोठे मोठे ते काळे काळे, ते काहीच ठेवत नाहीत. कोकम बऱ्यापैकी लागलेत, आता काढायचे सगळे झाडून न्यायचेत. आता बघू.
रातांब्याच्या दुसऱ्या झाडावरती पप्पा आहेत, एका झाडावरती मी आहे.
कर गोळा कर, गोळा कर.
म्हणजे आम्ही दोघं जण वेगवेगळ्या झाडावरती चढून रातांबे पाडतोय. आणि फक्त हे रातांबे गोळा करणारा आमचा एकटाच चॅम्पियन आहे रेंश. आता बघा रातांबा खातोय, छान मस्त.
आता फोडून खातो.
असं झाडावर चढून कोकमं काढावे लागते. हे बघा, हे कोकमं अशी काढावे लागतं, झाडावर चढून वरती चढून हलवावं लागतं, त्यानंतर आपल्याला कोकमं मिळतात. हे बघा, येस, किती उंच आहे ते खाली. रेंश खाली आमचा कोकम गोळा करतोय. ए तू इकडे इकडे, हे जवळची कोकम ते बघ, अशी वरती चढून काढावे लागतात ते कोकम. 6 वाजता आम्ही आलो होतो. हे बघा, फुल भरलेलं आहे, वरती घमेल आहे आणि रेंशकडे एक टप आहे आंबा. हा पूर्ण आंबा फुल भरलेला आहे. आता हे डोंगरातून खाली उतरायचं आहे, हे डोंगरातून खाली उतरायचं आहे आम्हाला. फुल भरलेलं घमेल आहे. हा वजन तर आहे 30 किलो तरी वजन आहे, तुझं 15 किलो आहे. रेंशने आमचे आंबे पाडले, जावं पडला तर पटकन. येस, आम्ही आता हे सगळी कोकमं फोडतोय सगळे. हे बघा, असे फोडायचे असतात. हे सगळे आगळ असते, हे आगळ तयार होतं याचा. आणि ह्याचा उपयोग, मेन उपयोग म्हणजे जर तुम्हाला टॉयलेटला होत असेल तर ह्याचा एक बोचमध्ये 1-2 चम्मच ह्याचा रस घ्यायचा, तुम्हाला जुलाब कायमचे बंद होतात, फोडतात.